नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम परवाना देणाऱ्या ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. ग्रामसेवकावर होणार कारवाई, पण त्या अनधिकृत बिल्डिंगवर केव्हा पडणार हातोडा? आझाद मैदानावर चार दिवस केलेल्या उपोषणाची तात्काळ दखल. वलांडी प्रतिनिधी. मौजे वलांडी गावातील सर्वे नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन मध्ये करण्यात आलेले विनापरवानगीचे जी प्लस फोर मजलीचे अनधिकृत बेकायदेशीर बांधकाम केल्याची तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी श्री एकनाथ डवले, प्रधान सचिव, ग्रामविकास मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना तक्रार देऊन बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून चार दिवस आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण केल्याने त्या उपोषणाची दखल घेऊन लेखी पत्र देण्यात आले. सदर पत्रात नमूद आहे की सदर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती स्थापन करून गटविकास अधिकारी पंचायत समिती देवणी यांनी जिल्हा परिषद लातूर येथे अहवाल सादर केले आहे. अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम बावन्न दोन पो क्रमांक एक नुसार तक्रारदाराने यांच्या तक्रारीत नमूद केलेली मालमत्ता ही ग्रामपंचायत गावठाण क्षेत्राच्या बाहेरील वैयक्तिक खाजगी मालमत्ता आहे. सदर बांधकाम परवान्यावर तत्कालीन ग्रामसेवक माने व तत्कालीन सरपंच यांच्या संयुक्त सही व शिक्क्यानुसार बांधकाम परवाना देण्यात आला आहे. परंतु अशा मालमत्तेबाबत बांधकाम परवाना देत असताना माननीय जिल्हा अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक होते. इमारत बांधकाम करावयाच्या भूखंड राष्ट्रीय महामार्ग, राज्यव्यापी तथा जिल्हा मार्ग यांच्या लगत असल्यास संबंधित प्राधिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र आहे का हे पाहणे गरजेचे होते. वरील दोन्ही मुद्द्याची ग्रामपंचायतने खात्री करणे आवश्यक होते, परंतु ग्रामपंचायतीने तशी खात्री केल्याचे दिसून येत नाही. यावरून ग्रामसेवक व सरपंच यांनी सदर विषय मासिक बैठकीत न घेता व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर बांधकाम परवाना दिल्याचे दिसून येते. यावरून ग्रामसेवक व सरपंच यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केल्याचे दिसून येते. त्याचबरोबर चौकशी अहवालानुसार सौ दीक्षा दिनकर बिरादार मालमत्ता क्रमांक वीस साठ आणि श्री काशीनाथ धुळापा अंकुलके मालमत्ता क्रमांक वीस एकसष्ट यांना बांधकाम परवाना दिल्याचे दिसून आले. बांधकाम परवाना देताना ग्रामसेवक व सरपंच यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील कलम बावन्न नियम तीन नुसार अधिनियम व नियमानुसार कारवाई केलेली दिसून आलेली नाही. यामुळे तत्कालीन ग्रामसेवक व्ही डी माने यांना कार्यालयीन नोटीस क्रमांक दहा एकसष्ट दिनांक पाच सात दोन हजार चोवीस अन्वये कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली असून खुलासा मागविण्यात आलेला आहे. खुलासा प्राप्त होताच पुढील नियमाधीन कार्यवाही करण्यात येईल असे श्री दत्तात्रय गिरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत जिल्हा परिषद लातूर यांनी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांना पत्र देऊन कळवले आहे.